नमस्कार, मी पंजाब dakh हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासून बऱ्याच रात्री पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक सर्वांना सांगू इच्छितो, कोकणात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून कोकणपट्टीच्या लोकांना देखील काळजी घ्यायची गरज आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईला ह्यामध्ये ह्या 4-5 दिवसात म्हणजे 14 ते 18च्या दरम्यान अतिवृष्टी होणार आहे, मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून त्याच्यानंतर सर्वांना शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, राज्यामध्ये 14, 15, 16, 17, 18 पर्यंत पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळ्या भागामध्ये दररोज 2-2 दिवस मुक्काम घेत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत पुन्हा आणखीन एक सांगू इच्छितो, त्याच्यानंतर 21 तारखेपासून 21 जुलै ते 26 जुलैच्या दरम्यान परत एक चांगला पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये दोन म्हणजे एक 16 तारखेला एक कमी दाबाचा पट्टा तयार होणार आहे आणि त्याच्यानंतर 19 तारखेच्या नंतर एक होणार आहे आणि हे दोन देखील कमी दाबाचे पट्टे झाल्याच्या नंतर ते महाराष्ट्रामधून जाणार आहे. आणि योगायोगानं तुम्हाला एक सांगतो, आता सध्या पंढरपूरची यात्रा आहे, आपण सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरमध्ये तिकडे देखील पडणार आहे. परभणी, नांदेड, बीड, जालना, संभाजीनगर, नगर जिल्ह्यात देखील चांगला खूप पडणार आहे. त्याच्यानंतर बीडमध्ये, लातूरमध्ये, तसेच सातारा, सांगली, सोलापूर सगळीकडे. त्याच्यानंतर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ म्हणजे पूर्व विदर्भाचे 6 जिल्हे, पश्चिम विदर्भाचे 5 जिल्हे, म्हणजे ह्या 11 जिल्ह्यात देखील म्हणजे ह्या 4-5 दिवसाचा पाऊस चांगला पडणार आहे, म्हणून हे सर्वांनी लक्षात घ्यायचं. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर आजपासून ते 26 तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे आणि शेतकऱ्याच्या पिकाला जीवदान भेटणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. या पावसामध्ये 26 जुलैच्या पावसामध्ये जे छोटे छोटे तळे असतील ते भरून जातील, पण मोठे मोठे असे जे धरण असं त्याच्यात 2-3% मात्र पाण्याची आवक येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय होईल, पाऊस पडल्याच्या नंतर ओढ्या नाल्याला पाणी येले, पुलावर पाणी येले आणि आपले शेतकरी काय करतात की ते पूल ओलांडून जातात. माझी विनंती आहे की पुलाच्या फशीवर पाणी आल्यास पुढे जात जाऊ नका, म्हणून ही सर्वांना कळकळीची विनंती. अचानक वातावरणात बदल झाला की लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.